उंच, काटक पण मजबूत शरीर, गोरापान चेहरा, खोलवर डोळे, डोक्यावर विरळ पांढरे केस, पण ते नेहमी पांढऱ्या टोपी आडच. नेहमी सफेद शर्ट आणि धोतर घालणारे असे माझे आजोबा. आजही आठवले किंवा स्वप्नात जरी आले तरी हुबेहूब दिसतात. गावाकडची ओढ आणि शेतीची आवड यामुळे मुंबईतील चांगली काम सोडून आजोबा म्हणजेच आमचे आबा, आम्ही त्यांना आबा म्हणत होतो, गावी येऊन राहिले. रोज सकाळी लवकर उठायचं, जनावरांची कामं आटपायची, आंघोळ करायची आणि चला आणा न्याहारी असे म्हणत जे असेल ते खाऊन घेऊन आपल्या शेतीच्या कामाला लागायचे. त्यांना बैलांची खूप आवड होती. आमच्या दारात नेहमी बैलजोडी होती. आबा त्यांना राजकारणाचीही खूप आवड होती. त्यामुळे नित्यनियमाने रोज सकाळ संध्याकाळ कामे आटपून चालतच ते वाडीला म्हणजे चौकात हजर असायचे. असंच एक दिवशी आबा घराजवळ रानात बैलांनी नांगरत होते, तेव्हा झाडाच्या फांदीचा घसाटा आबांच्या कानाला लागला आणि रक्त येऊ लागलं. तशी त्यांच्या कानाला खूप दिवसांपासून एक छोटी फोडी होती, पण तिचा काही त्रास त्यांना होत नव्हता, म्हणून कधी त्याकडे लक्षच दिले नाही. नेमका फांदीचा घसाटा याच कानाच्या फोडीवर लागला असावा. मग काय, तसंच एक दोन दिवस तर घरगुती उपाय केले, पण जखम काही सुकेना. दवाखान्यात दाखवले, मग ड्रेसिंग आणि गोळ्या घेतल्या, तरीही काहीच फरक नव्हता. मग पुन्हा डॉक्टरांकडे गेल्यावर डॉक्टरांनी सांगितले की तुम्हाला झालेल्या जखमेच्या तुकड्याची टेस्ट करावी लागेल. मग आबांसाठी हे सगळं नवीन होतं, त्यामुळे ते घरी आले. दुसऱ्या दिवशी त्या टेस्टसाठी सॅम्पल पाठवलं. इथंपर्यंत तरी सगळं नॉर्मल होतं, पण जेव्हा या टेस्टचा रिपोर्ट आला तेव्हा या सगळ्यांसाठी खूपच धक्कादायक प्रसंग होता. कारण मुळात कॅन्सर हा शब्दच ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. डॉक्टरांनी सांगितलं की कॅन्सर आहे, पण तो डॉक्टर बोलले की फक्त छोटी जखम आहे कानाला, त्यामुळे पूर्ण कान कापून काढला तर पूर्णपणे बरा होईल. माझे आजोबा खूप धाडशी होते, ते जराही डगमगले नाहीत. पण या दिवसापासून माझ्या आजीच्या डोळ्यातील पाणी आजपर्यंत कधी थांबलेच नाही. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार कान कापण्यात आला. नंतर थोडे दिवस गेले आणि दुसऱ्या ट्रीटमेंट चालू झाल्या, पण त्यांना काही फरक नाही पडला. सर्व करून झाले, केमोथेरपी, रॅडिएशन, दिवसेंदिवस त्यांची जखम वाढूच लागली आणि भयंकर वेदना होऊ लागल्या, ज्याच्यासाठी डॉक्टरांनी ड्रग्सच्या गोळ्या चालू केल्या. पण गोळ्यांचा परिणाम जास्त वेळ राहत नव्हता. त्यांना असह्य वेदनांना रोज सामोरं जावं लागत होतं आणि हे सगळं आम्ही घरातील लोक फक्त बघू शकत होतो, पण त्यांच्या मनातील दुःख, भीती आणि वेदना काहीच कमी करू शकत नव्हतो, याची सर्वांनाच खंत होती. त्यांना रोज ड्रेसिंगला दवाखान्यात जावं लागत होतं, कारण कॅन्सरच्या जखमेला खूप स्वच्छता ठेवावी लागते. असंच एक दिवस मी, माझे चाचा म्हणजे चुलता आणि आबा गेलो ड्रेसिंग करायला आणि त्यांच्या ड्रेसिंगच्या वेळची त्यांची तडफड बघून माझ्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या डोळ्यांच्या समोर माझे धाडसी आणि मजबूत आबा चक्क कॉटवर विव्हळत पाय आपटत होते. त्यांना ड्रेसिंगच्या वेळी होणारा त्रास सहन होत नव्हता. त्या दवाखान्यात डॉक्टर नसायचे, मग हाताखालची मुलं ड्रेसिंग करायची. तीही धड नीट नव्हती. त्या दिवशी मी माझ्या चाच्याने ठरवलं की आपण ड्रेसिंग घरीच करायचं. मग रोज नित्यनियमाने सकाळी आबा म्हणायचे, मनू जरा पट्टी बदल, लय दुखतंय. असेच दिवस चालले होते. आबांची जखम वाढतच होती. एक दिवस माझे पप्पा आबांना मुंबईला एम जी एमला घेऊन गेले. तिकडे शॉकची काहीतरी थेरपी होती. ती पूर्ण करून आल्यानंतर त्यांच्या डोक्यात, कानाच्या वर आणि चेहऱ्यावर काही फोड्या आल्या होत्या, ज्या भाजल्यावर जसे फोड येतात तशा दिसत होत्या. पप्पा बोलले या थेरपीमुळे आल्यात, पण असं नव्हतं. थोड्याच दिवसात त्या फोड्या बऱ्या न होत्या, त्यात खड्डा पडून जखमा झाल्या आणि त्या पसरू लागल्या. हळूहळू कानावरच्या एका फोडीची जखम माझ्या आबांचा पूर्ण चेहरा बिघडून टाकला आणि आता त्यांच्या चेहऱ्यावर फक्त कपाळ, डोळे, एक कान एवढाच भाग, बाकी पूर्ण तोंड एका जखमेआड गेलं. एकदम विद्रूप रूप झालं होतं. ड्रेसिंग करणंही अवघड झालं. हळूहळू खाणं पिणं कमी होत गेलं. आबा पूर्णपणे अशक्त झाले. डॉक्टर बोलले, पुण्यात एक हॉस्पिटल आहे, तिथे तुम्हाला सर्व काही मोफत होईल. पेशंटचं त्यांच्याकडे फक्त एकच महिना आहे. पण माझ्या पप्पांनी आबांना दवाखान्यात न नेता आमच्या घरी सर्व कुटुंबासोबत ठेवण्याचा निर्णय घेतला, कारण आम्हाला त्यांच्यासोबतच राहायचं होतं. हॉस्पिटलमध्ये ठेवलं तर ते एक महिनाही नाहीत राहणार. म्हणून हळूहळू आबांनाही त्यांच्या मरणाची चाहूल लागली होती. त्यांना त्यांच्या मुलांची, मुलीची चिंता होती. ते रोज आजीला घेऊन आमच्या रानात जायचे. तिच्यासोबत बसायचे, बोलायचे, खूप काही सांगायचे, त्यांच्या इच्छा सांगायचे. माझी आजी पदर आडवा करून डोळ्यातील अश्रू लपवायची. तिचा डॉक्टरवर विश्वास नव्हता, म्हणून तिने शेवटच्या क्षणी आबांना माझं काहीतरी चुकलं असेल म्हणून देवाच्या दारात जतला मंदिरात गेली. तिथे दोघे राहिले, पण देवालाही माझ्या आजीची दया आली नाही. थोड्याच दिवसात त्यांचे भान गेले. ते माणसांनाही ओळखायला चुकायला लागले. चालणं बंद झालं, बोलणं बंद झालं. फक्त गादीवर झोपून असायचे. आपल्या डोळ्यांमध्ये सगळं काही सामावून घ्यायचे. तीनच दिवस पडून राहिले आणि चौथ्याच दिवशी माझ्या आबांनी जीव सोडला, तोही एका उचकीत. अजूनही आठवतंय, मी सकाळी कॉलेजला जायची तयारी करत असताना मी घरात जिकडे जाईल तिकडे त्यांची नजर फिरत होती, जसं की त्यांना त्यांच्या मनूला काहीतरी बोलायचं, सांगायचं होतं.